ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. नित्य शुद्ध निराभास निराकार निरंकार. प्रेमाने बोला, सर्वांनी बोला, मोठ्याने बोला. सत्संगजी महात्मा पांडुरंगजीनं एक गीत लिहिलं होतं, त्याचे बोल आठवले. होतात सद्गुरूचे प्रेमी कुणी कुणी, कीर्ती अमर त्यांची, राहील त्रिभुवनी. होतात सद्गुरूचे प्रेमी कुणी कुणी. सत्संगजी, आज असे गुरुचे प्रेमी तुम्ही युगायुगापासून गुरुवर ज्यांचा विश्वास होता, गुरुवर ज्यांची श्रद्धा होती, गुरु करवी ज्यांनी संत जनानं परमपिता परमेश्वराचं भगवंताचं दर्शन केलं, अशा सर्व गुरुप्रेमियांचं संत जनानो आज नाव आहे, कीर्ती आहे. कारण ते गुरुची संत जनानो शिकवण आपल्या जीवनामध्ये त्यांनी अनुकरण केलेली आहे. जसं गुरुचं जीवन तसं संत जनानो त्यांचं जीवन होतं. आणि आज देखील संत निरंकारी मिशनमध्ये हे दृश्य बघायला मिळतं आहे. आमचे नाना महाराज गुरुचे संत जनानो प्रेमी झाले. संचलन करणारे आमचे महात्मा जेव्हा म्हणाले की लौकीचे नाना संत ब्रह्मलीन संत, माझ्या अंगावर संत जनानो रोमटे उभे राहिले की धन्य संत जनानो गुरु की ज्यानं अशा सत्पुरुषाचा संग आम्हाला दिला. या युगामधले संत जनानो ते संत होते. असा लागला छंद तुटून गेले सारे भवबंध. जीवनामध्ये गुरु आला संत जनानो आणि नानासारखा असा प्रेमी संत जनानो निर्माण केला की आज संत जनानो किती वर्ष झाले तरी देखील त्यांच्या स्मरणार्थ गुरु पौर्णिमेच्या दिवशी, कारण पूर्ण गुरु मिळाला, अशा पूर्ण गुरुनं त्यांना पूर्णत्व प्राप्त करून दिलं, त्यांनाही संत बनवलं, भक्त बनवलं, सेवक बनवलं. नम्रता संत जनानो एवढी होती की जशी फळं झाडाला लागली की झाड झुकतं, तसं संत जनानो अगोदर तर त्यांच्यामध्ये हे लौकिकपणा होताच, पण नंतर एवढी नम्रता आली. अख्ख्या महाराष्ट्रभर संत जनानो गुरुच्या आशीर्वादाने दास फिरतो. नाना पिंपरीला यायचे काळेवाडीला आणि दासचा प्रोग्राम त्यांनी संत जनानो त्यांच्या गावी ठेवला आणि संत जनानो पिंपरीला काळेवाडीला आले, म्हणाले हा गाडी खर्च आहे, माया दिली हातामध्ये, नाही म्हणू नका. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरतो, कधी कोणाकडून संत जनानो पैसा घेतला नाही, पण त्या दिवशी नानाला संत जनानो नाही म्हणायची हिंमत झाली नाही माझ्यामध्ये. एवढी नम्रता होती त्यांच्यामध्ये. असा गुरुभक्त होता संत जनानो. काळेवाडीपासनं इथं यायला किती लागले असतील पैसे, पण नानाचा भाव, देव भावाचा भुकेला भावार्थ देखुनी भुलला, मग तारीले रक्षिले कैक भाविकांना. संत होते, महात्मा होते आणि याच करता तर मनुष्याचं जीवन मिळालेलं आहे. बाकी सगळं काय बनताल, पण संत जर बनला नाहीत, महाराज जर बनला नाही, महात्मा जर बनला नाही, आत्म्याला महात्मा पण दिलं नाही, कुमारिका सौभाग्यवती झालीच पाहिजे.
सगळं काही येत असेल पण फायदा काय? तसं सगळं आहे संत जनानो, पण जीवनामध्ये महात्मा पण नाही, संत तत्व नाही, गुरु शीख नाही. मनुष्य जन्माचा फायदा काय? मनुष्य जन्मच केवळ याकरता मिळालेला आहे की नर करणी करे नरका नारायण होण्यासाठी संत जनानो हा जन्म आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.